हॅलो हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मला माहिती आहे तुम्ही सगळ्यांनी काल खूप वाट पाहिली माझ्या व्हिडिओची, पण सध्या लग्न सराई चालू आहे ना, पार्लरमध्ये बरेच फेशियल, व्हॅक्स वगैरे अशी म्हणजे गर्दीच होती दिवसभर संध्याकाळपर्यंत. काल कुठलाही व्हिडिओ मी शूट पण केला नाही. लाईव्ह येणार होती काल दुपारी 1 वाजता, तर ते पण यायला जमलं नाही, कारण साड्या पाहायला घरी पण मग बाकी महिला आलेल्या होत्या आणि शिवाय पार्लरमध्ये पण क्लायंट्स आलेले होते. मग त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, आता हा व्हिडिओ उद्याच एडिट वगैरे करून मग शेअर करते. आणि लाईव्ह पण घ्यायला मग जमलं नाही मला. आज सकाळी सकाळी मेकअप होता पार्लरमध्ये, तो मेकअप केला आणि त्याचा नंतरचा लुक पण तुम्हाला मी दाखवते. म्हणजे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे हा मेकअप लुक कसा झाला आहे असं. खूप सुंदर लुक झाला होता, त्यांना इतका आवडला ना, एकदम नॅचरल, म्हणजे असं वाटतच नव्हतं की त्यांनी मेकअप केलेला आहे असं. मला पोहे करून घ्यायचे.
आता मस्तपैकी मम्मी पोहे करते मेकअप करून आल्यावर.
मेकअप झाला आज सकाळी सकाळी मस्त पार्लरमध्ये आणि खूप आवडला त्यांना मेकअप. आणि मला यूट्यूबचे काही व्हिडिओज बघतात ना, त्याच्यातल्या एका ताईंनी पण कमेंट केलेली होती की त्या इकडे येणार आहेत ना पारोळ्याला, त्यांच्या इथलं लग्न आहे, तर तेव्हा ते म्हटले की तुमच्याकडे मेकअपला येईल म्हणे. तर म्हटलं या, ऑलवेज welcome. आणि आम्हाला जायचं आहे गावाला, माळीस हे गाव इथून जवळच, तर तिथे जायचं आहे आणि नाश्ता करून मग निघतोय आम्ही. त्यावर तुम्हाला जर मला शूट घेता आलं तर मी दाखवेलच. ठीक आहे, चला मग आता स्वयंपाक करते आणि निघायचं पण. केशव गेलेला आहे त्याच्या अकॅडमीसाठी आणि हे पण केशवसोबत गेले. आज रविवार आहे, तसं रिलॅक्स डे होता आज, पण पार्लरमध्ये जर मेकअप आला तर मेकअप करावाच लागतो, नाही तर एरवी माझं रविवारी पार्लर मी बंद ठेवलेलं आहे, कारण एक दिवस आराम असं म्हणून. आमचा नाश्ता वगैरे झाला, आता निघणारच होतो आम्ही, पण यांचं काही आवरलेलं नव्हतं. मी माझी तयार झाली आणि वाट बघत होती यांचं कधी होतं असं म्हणून. तुम्हाला माहिती की यांचं पटक्यात होतच नाही. त्यांनी आरामात गाडी पुसली, आरामात मस्त आंघोळ झाली त्यांची, पण मग माझी तयारी अशी पण झालेलीच होती. आणि ऐन निघायच्या वेळेला कटिंग, आयब्रो वगैरे असं आलं पार्लरमध्ये. आणि त्या ताई म्हटल्या की मी बाहेर गावाची आहे, मी इथं रिलेटिव्हकडे आली आणि मला तुमच्याचकडून करायचं आहे आणि आत्ताच करायचं आहे म्हणे कटिंग वगैरे. म्हटलं ठीक आहे बाई, चला करून देते म्हटलं. केशवच्या अकॅडमीला खूप उशीर होणार होता आणि कृष्णाचं पण आज बास्केटबॉलची प्रॅक्टिस, त्याच्यामुळे मग मुलं घरीच आणि मग आम्ही निघालो माझ्या सासऱ्यांच्या मामाच्या गावाला जाण्यासाठी.
ज्यावेळेस तो जो बांधला ना, त्यावेळेस काय केलं होतं की गावात
घ्या.
आबा मामा आले का?
खाऊन घे मोन्या, खाऊन घे.
मने म्हणते का?
मने.
मोनी.
मने.
आमचं बाजार मार्केट आहे ना, नरडाणा आहे दादा. व्हिडिओ घेते का?
नाही, नरडाणा तसं पाहायला गेलं तर म्हणजे धुळ्याला बी शिरपूरला बी स्वस्त आहे बरं का ते.
हा, आणि आपल्याला जवळ आहे ते मार्केट नरडाणा, म्हणून तिला वाहतूक खर्च कमी.
असं वाटत नाही ढोरघर आहे असं. मस्त आहे जुन्या पद्धतीचं वाडा बिडा.
नाही, आता ठीक आहे, होलसेल दुकान झालं.
पुऱ्या पण दाखव गं बाई मावशींच्या.
पहिल्यापेक्षा आता चांगलं आहे.
पुड्या दाखव गं बाई.
मावशींच्या कशा फुलताय बा, मस्त. आम्ही इकडे आलोय माझ्या सासर्‍यांच्या मामाच्या गावाला. कुठे आलोय मम्मी?
माळीसला, माळीस गोरडा. माझ्या छाया ताईला वाती करून देते वहिनीला.
मावशींच्या पुऱ्या पहा किती फुलताय मस्त.
बघून घे.
पुऱ्या खूप फुलं. माझा बोलतो कर ना बाई.
ही माऊ. हा, बस.
मोनाला.
ही बघ, ही मोना.
मोना.
तीन तीन पॉईंट. रानू, तो हात नको लई.
किती?
तीन.
बापरे.
हो ना.
चांगलाच नंबर वाढून गेलेला आहे.
तुला जर बघेल ना बाई आमची कृष्णा, मम्मी मी पण आली असती का, मी पण पकडलं असतं.
आता मी तुला
आणि ही आहे रानू दीदी.
मोना.
नाही, मोना हा आहे.
आणि तिचं नाव काय आहे?
ती मोनी आणि हा मोन्या. दूध पिऊन बाहेर जायचं आता.
आणि ती दुसरी, ती नाही येत का मग?
मग येते ना ती.
मोनी, मोनी.
ती आहे ना दुकानाच्या वरती.
मोनी आणि मोना. आणि ती
फ्लॉवर्स पण बनवले होते.
हे पहा.
आता हा जगभर
किती सुंदर बनवलं या दीदीने, राजनंदिनीने. मध्ये साडीचा काठ आहे ना तो, आणि बाटलीचे झाकण.
लहानशी भाऊजाई आहे.
हा. हे कसले बनवले फ्लावर्स? कागदाचे का?
पिशवी होती प्लास्टिकची.
काय नाव आहे?
छान बनवलं.
वेल काय?
बॉटल्स आहे कशाची तरी.
फक्त कॉलिंग होती.
मस्त बनवलं. आवड असली ना बरोबर करतो माणूस.
हा, ती पण तशीच करते.
आमच्या
रांगोळी का पिंक कलरची छान वाटतंय.
299 वाले असतील.
आता आम्ही मस्त जेवणाला बसू.
पप्पांनी सांगितलं.
आयता स्वयंपाक आहे, आयता स्वयंपाक केलेला आहे मावशींनी.
मला माहित
नाही बाई, पुड्या तूच बनवले.
हा, माझे भाऊजाई सुगरण आणि हुशार आहे.
आम्ही काय? मी फक्त लाटू लागली. काय काय स्वयंपाक बनवलाय मी दाखवते तुम्हाला. बाहेर सगळे माणसं मंडळी जेवायला बसलेले आहेत. हे इकडे भात आहे, इकडे मस्त चवळीच्या दाण्यांची भाजी.
तुझी आई येईल ती.
हा, आई मावशीच म्हणते.
मावशी म्हणते.
आई.
हे पहा, इकडे बासुंदी आहे मस्त आणि इकडे डाळ आणि इथं पुऱ्या आहेत.
माझ्या केशवला जादूची खीर म्हणतो बासुंदीला इतकी आवडते ना माझ्या नातूला, काय सांगू.
घेऊन या.
हा ना. या सगळेजण जेवायला.
काय माझ्या भाऊजाईने कसा आहे स्वयंपाक बनवून ठेवला.
मग
कालपासून नाही म्हणत होती, करू नको करू नको, आज शेवटी ऐकलं नाही म्हणून मी तुला
कसं झालाय सांगा मग स्वयंपाक.
छान.
काही दिवसात.
छान आहे. चला मी पण बसते.
ही माझ्या नातूची खुनी.
बसा मावशी तुम्ही पण.
हो बस.
माझ्या आईची अशीच होती.
जेवणं झाले आणि त्याच्यानंतर आम्ही आलो इकडं वरती. वरती इकडं बाबा आहेत, म्हणजे माझ्या सासऱ्यांचे मामा. पप्पा बसलेले होते त्यांच्याजवळ, त्यांच्या मामांजवळ. आणि इकडं पा मस्त दोन जण, दोन भाडेकरू राहू शकतील अशी सोय केलेली आहे छान. आणि मला जास्त करून ना गॅसवटा खूप जास्त आवडला, कारण इतका मस्त छोटासा आहे, जास्त आवरायचं टेन्शन नाही, काही नाही, छोट्याशाच कमीत कमी वस्तू आपण ठेवू शकतो असं आहे मस्त. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आलो इकडं पप्पांच्या दुसऱ्या मामांकडे आणि तिकडं मग बसलो थोडा वेळ.
ड्रेस वाचला, अंगाला काटे आले. येते का बास्केटमध्ये?
तेव्हा सवय होती त्यांना.
हां, पहिलेपासून राहिले की. आणि इथं सुद्धा मांजरीचं छोटंसं पिल्लू आहे पा. आणि ही जी दिदी आहे राजनंदिनी, तिला तर मांजरी एवढं आवडतात, तिने इथं पण मांजरीला सोडलं नाही, इथं पण पकडून ठेवलेलं आहे तिने. माझ्याजवळ पण देत होती ती, पण मग म्हटलं नको बाई, मी खूप घाबरते तिचं नख वगैरे लागायला त्याला, मी मी म्हणजे मला जास्त भीती वाटते म्हटलं.
ठेवला कालपासून मी नाही सांगत होते.
चांगलं आहे ना मग काय.
ते बाऊलाई बरं नाही म्हटलं, चला मोठं ऑपरेशन झालं ना.
मोठं आहे ना, एवढं मोठं दिसत होतं ते ऑपरेशन तेव्हा ते.
क्लास.
आज रविवारचा पण क्लास आहे.
हा, ते अकॅडमी तिची क्रिकेटची.
500 रुपये. 2000 भरले.
बस इथं, बस इथं, बस खाली.
आवड आहे ना क्रिकेट.
खाली बस बस.
क्रिकेट खेळायला जातात.
केस गळून गेले की थोडेसे.
आज रविवार आहे, आज गेले होते ना खेळायला.
है ना? इकडे बघ, इकडं.
तिथं पण बुरी वगैरे.
इकडे बघ. भुरी का तिचं नाव?
ते बरेच नेम.
ए भुरी.
सरबत.
भुरी.
आम्हाला आता ते भाऊला सांगितलं.
इकडे इकडे भुरी.
होय ओय, तिकडे नख लावते.
पंजा.
नाही का?
नका नाही लावत, पंजा देते ती.
मस्त करते.
यांची ओळख करून द्या ना व्हिडिओमध्ये.
या माझ्या मावशी आहेत, म्हणजे
पप्पांची
मामी.
पप्पांचे मामी.
हा.
आणि ही माझी भाऊजाई आहे.
आंटी.
आणि ती
मामींची सूनबाई.
हा, मामीची माझी मोठी सून आहे.
व्हिडिओ घेणारी माझी भाऊची मुलगी आहे आणि हे भाऊचे मुलं आहे.
आणि लहान आहे, लहान पुण्याला आहे. किती भारी किराणे. ही एक मोठी आणि पुण्याला आणि मोठ्या भाऊचे दोन मुलं आहे.
तू पण सेल्फी घे ना थोडीशी. Priti एकापेक्षा एक आहेत की नाही, यावं वाटतं त्यांचे फोन आले.
मोठी होती एक.
तुम्ही पण या आमच्याकडे.
ते म्हणे असं भारी आंब्याचं जेवण केलं म्हणे मामीनं, खापरच्या पोळ्या ओटावर चावल्या गेल्या. लग्नाला गेले होते ते कुठं?
कुठंतरी नाही, निमगोडला गेला.
मग हिची आई काय म्हणे, आमच्याकडचं जेवण बाकी आहे म्हणे, आम्ही हे करतो म्हणे. आता तर बंदच केलं.
खेळते ना, बॉल आहे तिचे खेळायला.
दाजी पण दूध टाकायचे कशाचे.
बॉल खेळायला लावते ती आम्हाला. ती तिकडून मारते, आपण इकडून मारायचं.
हे दरवाजा घ्यायचा होता मला छोटासा.
फोटो मध्ये का कशात काय गाडीत घेऊन चालते, गाडीत बसणार नाही का?
आज होते ना.
मला ना अशा युनिक गोष्टी ज्या असतात ना छोट्याशा किंवा मग खूप जुन्या काळातल्या अशा ज्या असतात ना, त्या खूप अट्रॅक्ट करतात आणि त्याच्यामुळे मला खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि असं बघत राहावंसं वाटतं, त्या फील कराव्याशा मला वाटतात आणि त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत पण त्या शेअर करत असते. आता जुन्या काळामध्ये असे हे कपाटं राहायचे छोटे छोटे, तेव्हाचे किचन असे राहायचे, खरंच खूप मस्त होते. जास्त काही तामझाम नसायचा, जास्त चकाचौंध नसायची आणि सगळं जे काही होतं ते सगळं नॅचरल असायचं, पण मग खरंच भारी वाटायचं.
पाहिलं का? मी पाणी तापवलंय तिथं.
तिथं सगळा पसारा.
पाणी तापवलं.
आता निघतोय आम्ही घरी जाण्यासाठी. खूप वेळ आम्ही गप्पा वगैरे केल्या, मस्त छान बसलो होतो. जुन्या आठवणी काढल्या
माझा मुलगा इतका वेळ राहत नाही.
नाही ना.
माझ्या माहेर इथं नाही राहत.
हे बघ.
थांबला.
आणि मग साधारण 4-5 वाजता आम्ही निघालो घरी येण्यासाठी आणि खूप छान वाटलं सगळ्यांशी भेटून वगैरे, खूप मस्त वाटलं. तर असा छोटासा व्हिडिओ होता आजचा. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
आणि हो, तुम्हाला मी बोलली की मेकअप लुक शेवटी दाखवते असं, तर हा बिना मेकअपचा बिफोरचा फोटो आहे आणि मेकअप झाल्यानंतरचा लुक असा क्रिएट केलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे चांगलंच, जे नेहमी व्हिडिओ पाहतात त्यांना, की मी जे मेकअपचे फोटोज असतात किंवा व्हिडिओज असतात त्यांना फिल्टर अजिबात लावत नाही. इतर व्हिडिओला समजा मी लावू शकते, काही ठिकाणी अंधार असतं, काय असतं, लाईट नसतो, तर त्या ठिकाणी मला फिल्टर लावावंच लागतं. म्हणजे व्हिडिओ क्वालिटी जी असते ना ती थोडीशी फ्रेश दिसते मग. पण मग मेकअपचे जे आहेत ना मी अजिबात फिल्टर लावलेलं नाही. तर कसा मेकअप झाला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा.